येणारं नवीन वर्ष हे ए आयचं असणार आहे. श्रोतेहो नमस्कार आणि पुनश्च एकदा स्वागत. Educational talks with Professor Milind Pande. नवीन वर्षाचं खूप खूप स्वागत, अभिनंदन. AI म्हणजे artificialintelligence. गेल्या एक दोन वर्षामध्ये खूप नवीन नवीन तंत्रज्ञानाबद्दल आपण बोललो, आपण चर्चा केली. त्याच्यामध्ये खास करून रोजच्या आयुष्यात वापरात येणारे आपलं फाईव्ह जी, त्याचं सगळीकडे विस्तारलेलं जाळं असेल, उद्योग क्षेत्रात क्वांटम कॉम्प्युटिंग असेल, एज कॉम्प्युटिंग असेल, virtual reality, augmented reality, extended reality, mix reality, अनेक नवीन नवीन तंत्रज्ञान उदयास आले. खास करून वाहन क्षेत्रामध्ये सुरक्षा तंत्रज्ञान प्रणाली म्हणजे एडीएएस, या सगळ्या तंत्रज्ञानाचा विचार करताना मागचं वर्ष दोन हजार चोवीसचं हे प्रामुख्याने कृत्रिम बुद्धिमत्तेचं, कृत्रिम बुद्धिमत्ता किंवा AI याच्यामुळे लोकांचा रोजगार जाणार का, त्याचा वापर कुठल्या क्षेत्रामध्ये होणार, त्याचा गैरवापर होऊ शकतो का, अशा अनेक चिंता त्यामधील तज्ज्ञांना, राज्यकर्त्यांना आणि सर्वसामान्यांच्या मनात निर्माण झाल्या. वर्ष संपेपर्यंत AI बाबत अनेक पैलूंमध्ये स्पष्टता आली आणि AI मध्ये खास करून जनरेटिव्ह AI असेल, मल्टीमोडल AI असेल, machine learning, deep learning, natural language processing असे अनेक पैलू समोर आले. ए आयचा भारतात वापर सुरू झाला असून शहरी दळणवळण असेल, शिक्षण, शेती, स्मार्ट सिटीज, आरोग्य सेवा अशा अनेक ए आयच्या व्याप्ती सध्या वाढलेल्या आहेत. artificialintelligence ही आता भविष्य केंद्रित संकल्पना राहिली नसून उद्योगांना आकार देणारी आणि आपल्या आयुष्यावर प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम करणारी परिवर्तनीय तंत्रज्ञान असं उदयास आलेली आहे. मनुष्यबळाची जागा घेईल या भीतीपासून ए आयचे प्रशिक्षण आणि त्यानंतर त्याच्या वापराद्वारे ग्राहकांचा अनुभव सुधारण्यापर्यंतचा प्रवास अतिशय रंजक ठरला आहे. अर्थात यात इतर तंत्रज्ञानाप्रमाणेच याच्या गैरवापराचे आव्हान आहे, जे जगभरातील तंत्रज्ञांसाठी चिंतेचा विषय झाला. हे सर्व असलं तरी सॉफ्टवेअर विकासामध्ये जागतिक आघाडी असलेल्या आपल्या भारताला ही एक अनोखी संधी आहे. एका अहवालानुसार फिनटेक पासून ते बँकिंग क्षेत्रापर्यंत भारत हा AI तंत्रज्ञान अंगीकरणाबाबत जागतिक सरासरीपेक्षा पुढे आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवायला हवं की जगभराबरोबरच, या जगाबरोबरच भारताच्या दृष्टीने दोन हजार पंचवीस साल हे ए आयचे असणार आहे, यात शंका नाही. पुन्हा भेटू पुढच्या भागात. नमस्कार, धन्यवाद.